अवधूत चिंतन जय श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर आज काही वेळ नाही घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बरेच जणांचं असं म्हणणं असतं की ताई खूप दिवस झाले, खूप वर्ष झालं, आमचं वय तीस पस्तीस चाळीस झालं, पण आमचं काही लग्नच जमत नाही आहे, असं भरपूर जणांचं म्हणणं असतं. अगदी आईचं मुलाविषयी असतं, त्याचप्रमाणे आजी आजोबांचं असतं नातवाविषयी वगैरे, आणि प्रत्यक्ष मुलामुलीचंही म्हणणं असतं की ताई खूप प्रयत्न करून झाले पण आमचं लग्नच जमत नाही आहे, काय उपाय करावा काय नाही करावा, सर्व काही करून झालं, ज्या देवाला म्हणून त्या देवाला जाऊन झालं, ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे शांतीही करून झाली, जे नको ते नवस आहे सगळं काही करून झालं, पण आमचं काही लग्नच जमत नाही, त्यासाठी एखादा उपाय सांग. तर आज मी तुम्हाला अगदी थोडक्यात आणि साधा सोपा असा उपाय सांगणार आहे, जो की अगदी क्षुल्लक म्हणजे दहा वीस रुपयामध्ये तुम्हाला हा उपाय करता येईल असा एकदम साधा सोपा उपाय आहे. फक्त एकच वस्तू त्यासाठी आपल्याला लागणार आहे आणि एकदम साधा उपाय आहे अगदी. आणि हा उपाय असा आहे की मुल मुलासाठी त्याचे आई वडील, आजी आजोबा, त्याचप्रमाणे बहीण कोणीही करू शकता असा हा उपाय आहे. आणि स्वतः तो मुलगा किंवा ती मुलगीही स्वतःसाठी हा उपाय करू शकते. म्हणजे असं नाही की बाबा मुलाचं लग्न जमत नाही आहे, मुलीचं लग्न जमत नाही आहे, मग ती सेवा करत नाही आहे, तो हा उपाय करणार नाही किंवा ती हा उपाय करणार नाही, त्या लोकांचा याच्यावरती विश्वास नाही. कारण कसं आहे, आपणा सर्वांना माहिती आहे कलियुग आहे, काही लोकांचा ह्या गोष्टींवरती विश्वास बसत नाही, तरी हरकत नाही. ज्यांचा विश्वास बसेल, ज्यांचा विश्वास विश्वास असेल ते हे उपाय करू शकतात, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही केला तरी हरकत नाही. कारण ही ज हा जो उपाय सांगणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा जर म्हटलं गेलं तर तुम्ही किती विश्वास ठेवता, तुमच्यामध्ये किती पॉझिटिव्हिटी आहे त्याच्यावरती हा उपाय डिपेंड आहे. कारण तुम्हाला कोणताही जास्त खर्च अर्च करायचा नाही आहे, कोणत्याही ठिकाणी मंदिरात वगैरे जायचं नाही, तिथं प्रदक्षिणा वगैरे घालायच्या नाहीत किंवा पारायणं वगैरे करायची नाहीत. अगदी साधा सोपा उपाय होणारा आहे. त्याच्यामुळं कसं आहे, फक्त हा तुम्ही विश्वास किती ठेवताय, तुमचा जर विश्वास असेल तरच तुम्ही हा उपाय करा, विश्वास नसेल तर नाही केला तरी हरकत नाही. तर चला जास्त वेळ न घेता मी लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तरी जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा जे आणि बेल आयकॉनही ऑन करा, जेणेकरून आपले असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं व्हायला वेळ लागणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय जर सांगायचं म्हटलं तर काय करायचं आहे, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. आता नारळ हा आपल्याला माहिती आहे पंधरा वीस रुपयामध्ये सहज मिळ मिळून जातो. तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना तो नारळ हिरवा किंवा पिवळा घ्यायचा नाही आहे. जो नारळ आपण मठामध्ये आपल्याला माहिती आहे स्वामी केंद्र किंवा मठामध्ये किंवा कोणत्याही मंदिरात जाताना आपण घेऊन जातो फोडण्यासाठी किंवा अर्पण करण्यासाठी आपण घेऊन जातो, तो नारळ घ्यायचा आहे आपल्याला. आणि तो नारळ सोलायचाही नाही आहे, सोलून घ्यायचा नाही आहे नारळ, नारळ आहे तसाच घ्यायचा आहे. फक्त जो आपण पिण्याच्या पाण्यासाठी नारळ घेतो पिवळा आणि हिरवा, तो नारळ न घेता आपण जो फोडा फोडण्यासाठी किंवा आपण ठेवण्यासाठी जो नारळ घेतो तो घ्यायचा आहे. तो नारळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पिवळा कपडा घ्या, कपडा जर नसेल तर घरात अगदी ब्लाऊज पीस जरी असेल तरी हरकत नाही, फक्त पिवळ्या रंगाचाच पाहिजे.
त्याचप्रमाणे आपल्याला दोन हळकुंडही लागणार आहेत. हळकुंड तुम्हाला सर्वांना माहिती आहे, हळकुंड हळदीचं जे हळकुंड असतं ते हळकुंड पाहिजे, ते आपल्याला दोन लागणार आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. त्याचप्रमाणे एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लाल रंगाचा हे असेल, लाल रंगाचा जर ब्लाऊज पीस जरी असेल तरीही हरकत नाही, तोही चालेल. आणि आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत. आता अक्षदा म्हणजे कसं, तांदूळ नाही म्हणते मी, अक्षदा म्हणते. आता तुमच्याकडे अक्षदा नाही आहेत, मग तुम्ही काय करणार, तांदूळ घ्यायचं, त्यामध्ये कुंकू घ्यायचं थोडंसं आणि नॉर्मल असं पाणी घेऊन पाण्याचा हात लावून ते लाल करायचं. ते ह्या झाल्या अक्षदा. तर ह्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या किमान तुम्हाला पेलाभर तरी अक्षदा लागणार आहेत. ह्या अक्षदा पेलाभर तुम्ही तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे, याच्या विपरीत कोणतंही साहित्य लागणार नाही. आणि हळद जी आहे ते आपल्या घरामध्ये नेहमीच असते, आपल्या अगदी हळदी कुंकवाच्या याच्यामध्ये कोहिरीमध्ये पण असते. त्याचप्रमाणे आपला जो भंडारा असतो त्यामध्ये हळद असते. मग ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे आता हा किती खर्च झाला, लईतले वीस किंवा तीस रुपयाचा, तर एवढाच खर्च तुम्हाला करायचा आहे. तर चला ही सेवा कशी करायची काय करायची मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. हा उपाय तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी सकाळी आंघोळ आंघोळ करतानाच तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये जो मुलगा किंवा ज्या मुलीचं लग्न जमत नाही त्यांनी काय करायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये ती टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. कारण आपल्याला माहिती आहे हळद ही पॉझिटिव्हिटीचं काम करते, म्हणून सुरुवातच इथून करायची. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची, नंतर ना त्याने आंघोळ करायची. आंघोळ झाल्याच्या नंतर जरी तुम्ही दिवाबत्ती किंवा देवाची पूजा नसन करत तरीही हरकत नाही, पण तुम्हाला हा उपाय करायचा आहे म्हणून काय करायचं आहे, आंघोळ झाल्याच्या नंतर न स्वच्छ कपडे वगैरे परिधान करून देवाच्या तिथं जायचं आहे. तुमचं जिथं देवघर आहे तिथं तिथं जायचं आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्ही बसायचं आहे. हे जे साहित्य आपण सगळं म्हणलो आहे हे सगळं साहित्य जवळ घेऊन बसायचं आहे. आणि तिथं बसल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, देवाला पंती दिवा वगैरे लावायचा आहे. त्याचप्रमाणे धूपदीप लावायचं, अगरबत्ती वगैरे ओवाळायची, हात वगैरे जोडायचं, मनातली इच्छा बोलायची. आणि काय करायचं, सुरुवात करताना काय करायची, आपल्याला जो आपण पिवळ्या रंगाचा कपडा जो सॉरी लाल रंगाचा कपडा जो मी तुम्हाला सांगितला तो लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्या कपड्यावरती ज्या अक्षदा सांगितल्या आहेत मी तुम्हाला त्या अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदा ठेवल्याच्या नंतर त्याच्यावरती तुम्हाला नारळ जो सांगितला आहे तो नारळ असा ठेवायचा आहे आणि हे सर्व तुम्हाला असं दोन हातामध्ये धरायचं आहे. त्या ज्या कपड्याचे आहेत त्या ब्लाऊज पीस आहेत तुम्हाला असं हातावरती धरायचं आहे. हातावरती धरल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकशे आठ वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे तो मी स्क्रीनवरतीही देणार आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही ऐका पण. मंत्र हा म्हणायचा आहे, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे, कमी नाही. अकरा ताई मी अकरा वेळा म्हणू का, मी एकवीस वेळा म्हणू का, ताई मी बावन्न वेळा म्हणलं तर चालेल का? नाही, हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आता ते सर्व हातात घेतल्याच्या नंतर जपमाळ कशी जपायची, कसं काय म्हणणार आणि असं कसं लक्षात राहील की ताई आमचं एकशे आठ वेळा झालं. एक काम करून द्या, सोपं सरळ आहे, पंधरा मिनिटाचा अलाराम लावून द्या. पंधरा मिनिटात एकशे आठ वेळा सहज होतं, सहज होतं. काहींना जर काहींनी जर कधी जप वगैरे केला नसेल तर त्यांनी वीस मिनिटाचा लावून द्या, सहजरित्या होतं. आणि ज्यांना सवय आहे त्यांना अगदी पाच मिनिटात म्हणलं तरी पण होऊन जाईल. कोणता मंत्र म्हणायचा आहे पुन्हा एकदा सांगते, ओम भगवते वासुदेवाय नमः. मी स्क्रीनवरती देणारच आहे, तुमच्या सर्वांची हीच इच्छा असती आणि हीच कमेंट असती की ताई स्क्रीनवरती मंत्र दे, देते मी मंत्र, काही हरकत नाही, पण फक्त लक्षात ठेवा हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. जर तुम्हाला अलाराम वगैरे लावणं शक्य नसेल तर काय करायचं आहे, एकशे आठ तांदूळ घ्या, एकशे आठ मूग घ्या, एकशे आठ तुम्ही चिंचोके घेऊ शकता, एकशे आठ तुम्ही हरभरे घ्या, एकशे आठ दगडी घ्या, काही घेतलं तरी चालेल. आणि एखादा लहान मूल वगैरे असेल किंवा एखादी आजी आजोबा कोणीही तुमच्या घरामध्ये जर असेल तर त्यांना सांगायचं का माझा एकदा म्हणून झालं का एक तो काही कवडी काय काय तुम्ही जे घेतले ते मूग वगैरे हरभरा तो एक एक बाजूला सारायचा आणि ते असं करून तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता. फक्त हा मंत्र म्हणताना मन विचलित करायचं नाही, मन मन फक्त स्वामींचरणी आणि भगवंताच्या चरणी, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाच्या चरणी तुम्हाला पूर्ण लीन करायचं आहे. पूर्ण म्हणजे स्वतःला त्या मंत्रामध्ये आणि ह्या सेवेमध्ये वाहून घ्यायचं आहे. कारण आपल्या मनामध्ये फक्त एकच इच्छा पाहिजे की बाबा मी ही सेवा करत आहे, यामधनं माझं निश्चित चांगलं होणार आहे आणि माझा चांगला जोडीदार, चांगला साथीदार भेटणार आहे आणि माझं लग्न हे चाळीस दिवसाच्या आत जु जुळणार आहे किंवा मी ही जी सेवा करत आहे आजपासूनच माझं ह्या ह्या ठिकाणी मी स्थळ पाहून आलेलो आहे, ही हा हा मुलगा किंवा ही मुलगी पाहून आलेलो आहे किंवा तिथं माझं होणारच आहे आणि हे होणारच आहे किंवा मी हे हे स्थळ पाहायला जाणार आहे, माझं तिथं होणारच आहे किंवा मला एकही स्थळ सांगून येत नाही, मी वधूवर सूचक मंडळामध्ये नाव वगैरे नोंदवलेलं आहे, तिथून मला चांगलं स्थळ सांगून यावं किंवा मला कुठून तरी अशा अशा ठिकाणावरून माझ्या माझ्या बरोबरीचा माझ्या योग्यतेचा असा जोडीदार मिळावा, अशी जी तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ती फक्त मनामध्ये धरायची आणि फक्त ही सेवा करताना हा मंत्र म्हणताना म्हणताना भगवान विष्णूंना तुम्ही डोळ्यासमोर आणायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाला डोळ्यासमोर आणून तुम्हाला फक्त ही सेवा करायची आहे. आता हे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ना काय करायचं, हा मंत्र झा म्हणून झाल्याच्या नंतर ना ते जे ब्लाऊज पीस आणि ते नारळ ते आहे ते तसंच देवाच्या समोर खाली ठेवायचं. त्याच्यानंतर ना हात जोडायचे आणि तुमची इच्छा जी मी तुम्हाला आता सांगितली ती बोलायची आहे. ते बोलून झाल्याच्या नंतर ना काय करायचं, तुम्ही त्या ब्लाऊज पीसाची किंवा त्या कपड्याची तुम्ही एक गाठ मारू शकता. ती गाठ सॉरी ती गाठ पूर्ण पॅक अशी मारायची. ती गाठ मारून झाल्याच्या नंतर तुम्ही ते जे पोटली केलेली आहे ती तुम्ही तिथं देव्हाऱ्याच्या तिथं किंवा तुमच्या मंदिराच्या तिथंही ठेवू शकता किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी असं बांधून वगैरे पण ठेवू शकता. तुमच्याकडे एखादं समजा ग्रिलला याला गॅलरीतल्या ग्रिलला म्हणलं तरी बांधून ठेवू शकता किंवा एखादी खुंटी वगैरे असेल तिथेही ठेवू शकता, कपाटामध्ये ठेवलं तरी हरकत नाही, कुठेही ठेवू शकता. फक्त एका अशा ठिकाणी ठेवायचं का ज्या ठिकाणी आपला कंटिन्यू हात लागला नाही पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर ज्या महिला भगिनी करणार आहेत तुमच्या मुलासाठी, भावासाठी किंवा किंवा मुलासाठी, भावासाठी किंवा स्वतःसाठी करणार आहेत, तर ही सेवा करताना फक्त एक गोष्ट पाळायची आहे की तुम्हाला मासिक धर्म नको आहे त्यावेळेस हे करायचे आहे. आणि सर्वजण ज्यावेळेस करणार आहे त्यावेळेसही एक लक्षात ठेवायचं की विटाळ आपल्या घरात नको आहे, सुतक आपल्या घरात नको आहे, त्याचप्रमाणे मासिक धर्मही नको आहे. हे हे सोडून इतर वेळेस तुम्ही ही सेवा करू शकता, कधीही करू शकता. कधीही म्हणण्यापेक्षा कधी करायची आहे ही सेवा तर गुरुवारीच करायची आहे. आणि तुम्हाला हा नारळ चाळीस दिवस, महिनाभर म्हणा, दोन महिने म्हणा, काहींचं आहे ना तुम्हाला मी सांगते, खरंच भक्तांना सांगते, अगदी तळमळीने सांगते की काहींचं सेवा चालू केल्या केल्या लगेच त्यांना फळ भेटतं आणि काहींना वेळ लागतो. तर कसं असतं, आपलं प्रारब्ध असतं, आपलं काहीतरी पूर्वकर्म असतं, त्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागतो. पण काही हरकत नाही, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा ठेवा एकशे एक टक्का जे होतं ते चांगल्यासाठी होतं. फक्त प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. स्वामी नेहमी म्हणतात तुझी वेळ आल्याच्यानंतर तुला भरभरून भेटणार आहे. आणि कसं असतं, काही वेळेस बघा काही काही स्थळ चांगली सांगून पण येतात, पण आपण काय म्हणतो, नको हे नको, याच्यापेक्षा चांगलं मला येईल, नको हे नको, याच्यापेक्षा मला चांगलं येईल. आपण असं म्हणतो. आपले पूर्वीचे लोक नेहमी म्हणायचे बा चाप चाप चाक व्हायचं आणि चिंगळी हाती लागते. आणि आत्ताच्या युगात, आत्ताच्या परिस्थितीमध्ये असं झालेलं आहे, मुलींची संख्या कमी झालेली आहे. त्याच्यामुळं कितीही तुम्ही हे केलं का हे नाही ते, ते नाही ते, असं करायला जर गेलं तर एकही चांगलं भेटत नाही. त्यापेक्षा व्यवस्थित आपल्याला जे हवं आहे, ज्याप्रमाणे हवं आहे त्यामध्ये समाधान मानावं आणि माणसाने पुढे चालावं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अजून आता अजून उपाय जर सांगायचं म्हटलं तर ही सेवा झाल्याच्या नंतर तुम्हाला सॉरी म्हणजे हे झाल्याच्या नंतर ही सेवा झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हात जोडून तुमची प्रार्थना म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची जी कुळदेवी आहे, कुळदेवी आहे काहींची कोल्हापूरची कोल्हापूरची महालक्ष्मी माता असते, काहींची तुळजापूरची आई आई भवानी माता असते. तुमच्या याच्याप्रमाणे तुमची जी कुळदेवी आहे त्या कुळदेवतेला हात जोडून विनंती करायची आहे की देवी माते माझं हे हे लग्नाचं जे आहे ते जोडून येऊ दे, मला माझ्या पसंतीचा माझ्या आवडीनुसार मला साथ जन्मसाथ देणारा असं मला जोडीदार भेटू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना करून झाल्याच्या नंतर तुम्हाला अजून गणपती बाप्पांना पण प्रार्थना करायची आहे. ग्र गणपती बाप्पांना पण म्हणायचं आहे की गणपती बाप्पा माझं ह्या ह्या ठिकाणी माझं लग्न जुळून येऊ दे, असे असे मला वर किंवा वधू सांगून येऊ दे आणि माझं सगळं चांगलं होऊ दे. आणि हे म्हणताना तुम्हाला काय करायचं आहे, अकरा वेळा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा जे तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही म्हणायचं आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे. पहा तुम्हाला आहे ना, मी खोटं नाही सांगत, तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये ज्या लोकांना अगदी स्थळ सांगून येत नाहीत, ज्या लोकांचं कोणी जमवण्यासाठी नाहीत. आता भरपूर लोकांचं असं असतं पहा, मागं पुढं कोण नसतं जमवणारं, ओळखी नसतात, गरिबी असते समजा नाही का. मग आपल्याला म्हणजे आपण त्यातून गेले म्हणून सांगते, गरिबी वगैरे असते. मग काय होतं की लोकं जी मोठी वगैरे असतात ते म्हणतात नाही जाऊ दे, हे गरीबाचं आहे, याच्या याचं कोण जमवणार, पुढं कसं मागं कसं, मग हे असे विचार होतात. पण कसं असतं, ज्याच्या मागं swamiaai असते, ज्याच्या मागं भगवंत असतो, त्या त्याच्या मागं ही अशी जी काय वेळेला साथ सोडून देणारे नातेवाईक काही कामाचे नसतात. त्यामुळं आपल्या जे नशिबात आहे ते आपल्याला स्वामी चांगलंच देणार हे ध्यानात ठेवायचं आणि आपल्याला भेटणार आहे. फक्त सेवा ही मनोभावे करा, एकशे एक टक्का तुमचं चांगलं होईल. आणि कुणावरती कुणाचं डिपेंड नसतं, जे नशिबात असतं, जे कर्मात असतं ते आपल्याला भेटतं म्हणजे भेटतंच. नशिबाच्या शिवाय कोणत्याही गोष्टी घडत नाही. म्हणतात काहींचं बाशिंग बळ हे जड असतं, त्याच्यामुळं काहींचं लग्न जुळायला अवधी लागतो. तर काहींचं बाशिंग बळ खूप लवकर हे असतं नाही का, त्यांचं लव अगदी कमी वयात म्हणजे एकवीस बावीस वर्षाची जरी मुलगी झाली तरी लग्न लगेच सांगून येतात. मुलाचं पण तेवीस चोवीस वर्षाचं असेल त्यावेळेसच स्थळं वगैरे सांगून येतात. म्हणजे ज्याच्या त्याच्या नशिबावरती भाग्यावरती हे सगळं काही डिपेंड असतं. तर काहीही जास्त विचार करू नका, फक्त पॉझिटिव्हिटी ठेवा, सगळं काही व्यवस्थितच होणार आहे. आता अजून जर सांगायचे म्हटलं तर तुम्ही अजून एक सेवा करू शकता. अजून एक उपाय आहे, अगदी साधा सरळ सोपा आहे. रुक्मिणी स्वयंवर आपणाला सर्वांना माहिती आहे, अगदी छोटंसं पुस्तक येतं. ते रुक्मिणी स्वयंवराचं जर तुम्ही पठण जर केलं, ते पठण जरी केलं तुम्ही चाळीस दिवस करा, वीस दिवस करा, एकवीस दिवस करा, अकरा दिवस करा, हे पठण जरी केलं तरी पण तुम्हाला इफेक्ट जाणवेल. भलेही वेळ लागेल पण तुम्हाला जे भेटेल ते असं भेटेल ना की दहा जण म्हणतील हा बाबा याचं लेट झालं पण खूप छान झालं, हिचं लेट झालं पण खूप छान झालं, सगळेजण तोंडात बोटं घालतील, इतकं छान भेटेल. त्याच्यामुळे ना काही मनात आणायचं नाही, फक्त रुक्मिणी स्वयंवर ही पण सेवा खूप प्रभावी आहे. एक हजार एक टक्का ह्या सेवेचं पण फळ भेटतं. खूप जणांचे अनुभव आहे दादांनो ताईंनो, म्हणून मी तुम्हाला सांगते ही सेवा पण खूप प्रभावी सेवा आहे. त्याचप्रमाणे अजून एक सेवा सांगते तुम्हाला, ही सेवा पण अगदी साधी आणि सोपी आहे. जे मी तुम्हाला पिवळा कापड आणि हळकुंडा सांगितलं होता, तर काय करायचं ताई त्या हळकुंडाचं पिवळ्या कापडाचं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मंदिराच्या समोर बसायचं आहे. तो जो पिवळा कापडा कापड मी तुम्हाला सांगितला तो अगदी एवढा छोटासा जरी असेल ना तरी हरकत नाही, त्याची आपल्याला छोटीशी पोटली बनवायची आहे. त्या पिवळ्या कापडामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ती दोन हळकुंड घ्यायची आहे, त्या हळकुंडावरती हळकुंडाची पोटली बांधायची आहे. त्याच्यामध्ये दुसरं काहीच ठेवायचं नाही, फक्त पिवळा कपडा घ्यायचा, त्यामध्ये ती दोन हळकुंड ठेवायची आणि त्याची पोटली बांधायची. ही पोटली तुम्हाला कुठेही जाताना सोबतच ठेवायची आहे, मुलांनी आणि त्या मुलींनी, म्हणजे ज्याचं लग्न जमत नाही त्या मुलींनी किंवा जिचं लग्न जमत नाही त्या मुलांनी, त्यांनी काय करायचे आहे, मुलांनी पॉकेटमध्ये ठेवायची किंवा मुलींनी पर्समध्ये ठेवायची. तुम्हाला जसं शक्य आहे तसं त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. ही पोटली तुम्ही तुमच्या सोबतच ठेवायची आहे. फक्त रात्री झोपताना ती उशाखाली घेऊनच झोपायची आहे आणि सकाळी उठले की ती तुमच्याबरोबरच ठेवायची आहे. अजून एक, रोज सकाळी जोपर्यंत तुमचे हे सगळे उपाय चालू आहेत, रोज सकाळी उठल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, हळदी घ्यायची आहे आणि हळदीचं इथं बरोबर मधोमध असा टीका लावायचा आहे.
ज्यांना आता बघा लाज वाटणे किंवा समजा कॉलेजला इकडे तिकडे मुलं जातात तर काहींना नाही आवडत, ठीक आहे, नाही आवड म्हणून लावू नका, फक्त भगवंत आपल्या सोबत आहे आणि हे आपल्या मनाला समजावं म्हणून इथं लावा, इथंही लावू शकता, इथं मनगटावरतीही लावू शकता. फक्त भंडारा तुम्ही लावून घराच्या बाहेर पडा. पहा तुम्हाला एकशे एक टक्का नाही एक हजार एक टक्का ह्या सेवेचाही खूप लाभ होणार आहे. फक्त तुम्ही सेवा मनोभावे करा बहिणींनो भावांनो, तुम्हाला एकशे एक टक्का ह्या सेवेचं फळ मिळणार आहे. आणि अगदी म्हणतो ना प्रयत्न रगडता ते वाळूचे म्हणतात ना वाळूचे कण रगडता तेलही गळे असं असतं. काही गोष्टींना वेळ लागतो भावांनो बहिणींनो, पण त्याचं त्याचं रूपांतर खूप चांगल्या गोष्टीमध्ये होतं. फक्त थोडासा संयम ठेवा. चला तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू, स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.